आज आम्ही आलो शाळेच्या बाग, शाळेत बागेत. खूप एन्जॉय केला नाही.
आज आम्ही आलेलो आहे पुण्याच्या सारसबागेत. तर आज आम्ही सगळे फ्रेंड्स भेटणार आहोत इथं. हाय.
तू आहे ना त्याच्या मागे.
से हाय. हे बघा, चिल्लर पार्टी सगळी. कुठे आला तुम्ही?
सारस बागला.
हॅलो विहान. हाय. हे सगळे आमचे फ्रेंड्स. किती वर्षानंतर भेटतोय आपण? हो, आज सगळे फ्रेंड्स एकत्र आलेलो आहे आम्ही खूप वर्षानंतर. कोणाला काय बोलायचंय का? बोला.
खूप छान वाटतंय आज.
तुला काय बोलायचंय? <laughs> आमचा क्यूटसा बेबी. हॅलो
Sweetie, say hi. Hi.
कुठं आला बेबी?
बेबीला खाऊ दे आधी.
हे आहे पुण्यातील सारसबाग. इथे आहे गणपती मंदिर वरती.
कुठे गेली? म्हणजे पाय पुढे.
देवा.
हे इकडे आहे एंट्रन्स.
आई बाय चालू आता काहीतरी घे ना.
हे इथं सगळं नारळ, फूल वगैरे भेटतं.
आता बायाला काहीतरी घेणार का? हो ना.
हे बागेच्या बाहेर असं सगळं खाण्यासाठी आहे. फिरण्यासाठी छान आहे. चला, आता काहीतरी खाऊया आपण. चला, आता आम्ही इथे खायला आलेलो आहे.
आणि
हे सगळे आता खाणार आहोत इथं. तू काय खाणार आहेस?
मंचुरियन.
आशू, काय खाणार आहेस?
तवा पुलाव हा आणि हक्का नूडल.
तुमच्याकडे काय?
मसाला पावभाजी.
तू काय खाणार आहेस?
My favourite Manchurian.
Baby काय खाणार आहे?
Milk shake.
Okay, चला या, बघूया आता काय येतंय आपल्याला खाण्यासाठी. विहान काय खातोय?
मंचुरियन.
कसं आहे टेस्ट?
चांगलं.
आवडलं तुला?
हा.
हे आलं आमचं मंचुरियन.
खाईल की. पुण्याचा होता डोसा पलीकडे आहे ना. हा, ए धरे पुरी पटकन.
इकडे डोसा, इकडे पावभाजी, पाणीपुरी.
नीट ठेवा बरं का, ती हात मारती. हा.
चला खाऊया आता. कशी आहे टेस्ट? छान आहे का? इकडे काय मागवलंय? पुलाव. इकडे डोसा, पावभाजी. मुलांना कशी आहे पावभाजी?
ए, ती हात मारल बरं का, नीट.
कशी आहे? भेटलीच नाही. चला खातो आता आम्ही. चला, आता आम्ही आलेलो आहे पेशवे उद्यानात. तर आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे. बघूयात कसं आहे आतमध्ये. हा एंट्रन्स.
मी पण दाखव ना.
आम्ही गार्डनला आलोय, ही बघा.
हे गार्डन.
दाखव.
आता इथे मुलं खूप एन्जॉय करणार आहेत. इथे काही बरंच काही आहे मुलांना.
आणि इथे ट्रेन पण आहे.
यस.
कुठे आहे ट्रेन?
चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे इथे. इथे मुलांना खेळण्यासाठी पण आहे खूप काही. हे बघा विहानचं काय चाललंय. ना खेळण्यासाठी पण खूप सुंदर आहे सगळं.
म्हणजे सावलीतलं ते
अरे छोटं.
ठीक आहे, घोडा.
तिला नको, आधी मला बघू दे कसं आहे.
वडते की मी वडते, बस तू हिला घेऊन.
नको का? नको मम्मी.
वडलं जात नाही.
ही बसते, ही बसते. मजा येते. ऐसे काम करना चाहिए हमको. जा रहा है.
गुड.
नाही. आता इथंच आहे.
विहान बघा कसं करतोय.
आई, तिने काढलं ना.
हो.
पल्लवी गेली काय? आहे ना. नको तुला बाळा, किती गोल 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 फिरते ते. बसवायचं काय नाही पण भीती वाटते.
झाले. झाले.
आ? आईस्क्रीम घ्यायचंय का? खायचंय पोरींना घ्यायचंय. कुठं आहे तेच बघते. कोण असतात ना तसलं.
समोर डेअरी क्वीन.
घेते का आता?
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. खूप एन्जॉय केला मुलांनी इकडे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
आई, आई.
बाय.